शिवसेनेचे उपनेते माजी खासदार आदरणीय राहुल शेवाळे साहेब, प्रकाशदादा सुर्वे, मनोहरजी, लीनाताई, आमचे शाखा प्रमुख संतोष दावडे, समीराताई सावंत मॅडम, भास्करजी खुरसंगे, सिद्धिताई खुरसंगे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, आमचे युवा सेनेचे राजदादा आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, संध्याकाळपासून या शाखांच्या भेटीचा कार्यक्रम सुरू होणार होता, परंतु समन्वय समितीची बैठक असल्यामुळं मला यायला 2 ते 2.5 तास उशीर झाला. तरी देखील आपण फार मोठ्या संख्येने आणि प्रकाशदादांच्या मतदारसंघामध्ये आल्यानंतर आदर्श संघटना कशी असते, आदर्श शिवसेनेची संघटना कशी असते हे देखील बघायला मिळालं. त्याबद्दल प्रकाशदादांचे देखील आभार मानतो.
आमदार प्रकाश दादा सुर्वे साहेबांचा, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा.
तुम्हाला सांगत होते की या वॉर्डमध्ये वकील किती आहेत, या वॉर्डमध्ये सलूनवाले किती आहेत, दूधवाले किती आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाडक्या बहिणी किती आहेत, हे सगळं बघितल्यानंतर लक्षात आलं की सगळ्यात जास्त मताधिक्य प्रकाशदादा सुर्वेंना का मिळालं. पण प्रकाशजी, तुमच्यावर असलेलं प्रेम म्हणजे शिवसेनेवर असलेलं प्रेम आणि शिंदे साहेबांवर असलेलं प्रेम या मुंबईमध्ये मागाठाण्यामध्ये आम्हाला बघायला मिळालं, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि संघटनेची बांधणी करत असताना मला लिहून दिलेली नियमावली ही प्रत्येक शाखेमध्ये जाऊन मला विचारायची आहे, परंतु ते प्रश्न विचारण्याची संधीच मला पदाधिकाऱ्यांनी दिली नाही. कारण जे लिहिलेले प्रश्न आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त काम तुम्ही प्रकाशदादांच्या प्रत्येक शाखेमध्ये केलंय.
मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार व आमचे लोकसभा उत्तर मुंबई लोकसभा प्रमुख प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आपले महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री उद्योगमंत्री उदय सामंत साहेब व माजी खासदार राहुल शेवाळे साहेब आज शाखानिमित्त प्रत्येक शाखेला म्हणजे मागाठाण्यामध्ये 3 नंबर, 4 नंबर शाखा, 5 नंबर, आमच्या 11 नंबर, 12, त्याच्यानंतर 25 असं साहेबांच्याच व्हिजिट आहे. तर आपण बघू शकता बाहेर सर्व पाहिलं आहे, पूर्ण आमची तयारी झालेली आहे. आम्ही साहेबांची वाट बघत आहोत. पण आम्हाला आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जो कोण उमेदवार आपल्या पक्षातर्फे देतील त्यांना आम्ही जास्तीत जास्त मताने निवडून कसं देता येईल व आपला महायुतीचा भगवा कसा महानगरपालिकेवर फडकेल याचाच आम्ही प्रयत्न करू.
आमदार प्रकाशदादा सुर्वे साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी! शाखा प्रमुख आहे.
या ठिकाणी उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार उदय सामंत साहेब, शिवसेना उपनेते माननीय
साहेब, शाखा प्रमुख संतोष दावडे, मी महिला शाखा प्रमुख समीना, ही आमची विधानसभा प्रमुख.
या ठिकाणी विधानसभेच्या गोरगरिबांच्या आमदार शाखेची भेट झाल्यानंतर या ठिकाणी
ही विधानसभा ही महिला बचत गट, हे सगळं काय आहे? चाळ प्रमुख एकेकाने एकेकाने सगळं एकेकाने सगळं.
आणि आयोजन झाल्यानंतर पुढच्या शाखेसाठी रवाना होईल. आणि विधानसभेचे गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे शाखेला भेट देत आहेत. 11 नंबर शाखेला भेट दिल्यानंतर व्यासपीठावर आता हे सर्व प्रमुख मंत्री माननीय नामदार उदय सामंत साहेबांचा, महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री माननीय नामदार उदय सामंत साहेबांचा, शिवसेना उपनेते राहुल या ठिकाणी दादांना पुढे येऊ द्या. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री माननीय नामदार उदय सामंत आलेले आहेत. माननीय नामदार उदय सामंत साहेबांचा. या ठिकाणी मी माजी नगरसेवक भास्कर कुरसुंगे, त्याचबरोबर शाखा प्रमुख संतोष धावडेजी, महिला शाखा प्रमुख समीना माईनकर, राजेश कासार यांनी पुढे यायचे. या ठिकाणी शिवसेना उपनेते राहुल.